नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
नमस्कार.
आत्ता आपण एक होंडी शेळी पाहत आहोत. दोन दिसले आपल्याला, म्हणून त्याचा आपण व्हिडिओ काढण्यासाठी थांबलो. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा की.
अजित ज्ञानोबा आतकरे.
आतकरे साहेब, आपल्या दोनच शेळ्या आहेत त्या का?
दोनच आहे त्या.
बर, दोन जी शेळ्या आहेत त्या, ह्या शेळीची ही पाट आहे का कसं म्हणजे नेमकं?
ह्या शेळीची ही पाट आहे.
बर, ही शेळी जी आहे ही किती दिवसापूर्वी तुम्ही खरेदी केलेली आहे?
हा. खरेदी केली नाही, पहिली एक शेळी आपली तांबडी होती होंडी, तिचीच पाट आपण ठेवून घेतलेली आहे.
बर, तांबडी या शेळीची होंडी पाट.
हा.
म्हणजे ही होंडीच आहे.
ही होंडी, ही जी आई बी होंडीच होती.
आई बी होंडीच होती.
आई बी होंडीच होती.
बर बर, तिची पाट ही ठेवून घेतली.
ठेवून घेतलेली आहे आपण.
ती विकली.
ती केली.
बर बर, म्हणजे आता ह्या शेळीला आपल्या किती वर्ष झालीत मग?
बघा, तीन येतं झाली म्हणजे साधारण आता किती वर्ष झाली काय एवढं आपल्या काय माहिती म्हणा, पर ते तीन येतं झाली ती.
तीन येतं झाली. आता सध्या ही येलेलीच आहे ना?
हा.
तीन पिली दिली.
हा, ही जी तीन पिली ती ही.
आता ही पिली किती महिन्याची आहे?
ही दीड महिना झाले, सव्वा महिना झालाय बघा.
सव्वा महिना झाला का?
हा, सव्वा महिना बरोबर.
बरोबर. काय आहे ती?
दोन बकरीनी एक पाट आहे.
एक पाट आणि दोन बोकडं.
हा.
सव्वा महिन्याची पिली पण चांगली आहे ती पिली.
हा.
आणि हिजीच ही पाट आहे.
हा, ही जी पाट आहे.
ही किती वेतातली पाट आहे?
हे आता पहिलं रोज पाट आहे.
नाही नाही नाही, हिच्या म्हणजे ह्या शेळीची तीन येतं झाली.
हे दुसऱ्यांदा झालेली आहे ही. तीन झाली. पहिल्या त्याला बकरी तीन दिली, दुसऱ्या त्याला पाट बोकाड दिलं.
हा, म्हणजे पहिल्या येताला बी तीनच पिली दिली, दुसऱ्या येताला दोन पिली दिली, आणि आता तिसरं येत आहे, ह्या तिसऱ्या येताला तीन पिली दिली.
तीनच बोकड दिली, पाट बोकाड दिलं. हा, दोन दिली, तीन दिली. तीन दिली.
हा, एकूण तीन येतात, दोनदा तीन तीन दिली आणि एकदा दोन दिली.
हा, दोनदा तीन तीन दोन. हा,
बरोबर आहे. आता ही गाभण आहे.
ही गाभण आहे आता.
आता ही गाभण किती महिन्याची आहे?
आता ही एक महिना राहिला आहे, ती 15 दिवस ती महिना राहिला यायचा.
यायचा.
हा, ही जर बोकाड इकला आपण 12.25 हजाराला, त्या पाठी बरोबरच
बरोबर. हिला बोकड का ह्या पाठीबरोबरचं बोकड 12.25.
12.25 हजाराला का.
बर, केवढ्या किती महिन्याचं होतं?
ते साधारण 7 ते 8 महिन्याचं होतं बघा.
8 महिन्याचं 12.25 हजाराला.
हा,
आणि अगोदरची तीन
ती एक वर्षाची सांभाळली ती.
एक वर्षाची.
हा, पाय नसल्यामुळे जरा बारकी जन्मली ती पिली.
बरं ये, बरं बरं, त्यांना शिंग होती का?
नव्हती त्याला शिंग
बिगर शिंगाची तिन्ही बी बोकडं.
बिग, तिने बी बोकडं बिगर शिंगाचीच.
बर, वर्षभर सांभाळली.
हा,
वर्षभर सांभाळून केवढ्या विकली परत?
ती काय तर 10.5 10.5 हजार करून एक एक बकरी ऐकलं बघा.
10.5 10.5ला.
हा,
म्हणजे जवळजवळ त्या बकऱ्याचं तुम्हाला 31,500 रुपये झाले.
31,500.
हां, 31,500 रुपये झाले.
हा हा हा, सांभाळलं बी.
भरपूर झाले पैसे, पण सांभाळलं बी तुम्ही तसं. बरोबर आहे.
आता बी आपण काय करतो याला, जरशे गाय बरोबर आपल्या समजा खुराक फिराक काय घड ती खुराक आहे.
हां, बरं.
हा,
घडल ती म्हणजे गायींना जी असते तीच
हा, सुग्रास, मकाचा भरडा.
बर.
कवा गहू चारायचं, कवा मका चारायची, असं काय बी.
बर. आणि अशी बांधूनच वैरण टाक.
बांधूनच.
बर.
टाइम भेटला तर सोडाय, नाही नाही टाइम भेटला तसं सोडितच नाही मी.
सोडीतच नाही.
नाही.
बर. म्हणजे आठवड्यात नाही एखाद्या दिवशी सोडीत.
एक दोन दिवस कवा तर सोडायची आठवड्यात नाही एखादा दुसरा दिवस.
बर. नाहीतर नाहीच.
नाहीच.
हं. तीन येत झाली.
हा.
आई बी होंडी, ही बी होंडी.
ही बी होती.
बरं.
हिची आई बी तीन पिल्लीच होत्या.
बरं.
हा, त्यातली ठेवून घेतलेली आहे ही.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे हे जर तीन पिली देण्याचं प्रमाण जास्त आहे, कारण तीन येतात, दोन येताला तीन तीन पिली झाली, कारण आता ही पिली आपल्या समोरच आहे.
हा. हा हा हा, समोर जाईल.
बरोबर आहे. पिली बी खाते ती.
खाली ती.
काय भाकरी ठेवल्या त्या?
भाकरी तुकडा इथं.
भाकरी ठेवत जाऊ नका हो, ती पाणी बिनी लय पिली का नाही परत.
नाही, आता लागली सगळा नाही. गहू असते तर.
असं आहे का? बरं.
पण ते सकाळी ठेवले, ते बायाने ठेवले तसं आहे ती.
ह्या पिल्यांना गहू असते तर खाते ती का?
हा, ह्या पेशंटला गहू खाती ती. पेंड असती कवा ती पेंड बी ठेवतो चोरा ह्यांना कवा बाबा.
बरं बरं बरं.
होय, आत्ता लागली चाटाला खुराक. अजून काय एवढं खात नाही ती.
आणि शेळ्यांना काय मग दोन टाईम असतं का एक टाईम खुराक
खुराक दोन टाइम चारतोय मी.
शेळ्यांना?
हा,
किती ठेवताय तरी?
एवढं एवढं असतंय, प्लेन असते.
बरं बरं. तरी बी काय ती तर काय थोडं झालं का दोन टाईम?
हा, सकाळच्याला गहू ठेवतोय, संध्याकाळच्या मात्र भरडा आणि सुग्रास ओलवून ठेवतोय.
हां. बरं बरं.
ओलवून ठेवलेला हानती ती पाक.
सुग्रास बी.
हा, काय वेगळं फिगळं नाही, गाईचं त्याला ठेवतोय मी.
आणि दिवसभर?
दिवसभर अशीच इथं.
नाही नाही, पण वैरण
वैरण घासगव टाकायचं, मकवान टाकायचं.
गाईला असतंय तीच.
हा, ते तेच तेच.
शेळ्यांसाठी काय वेगळी वैरण केलं?
वेगळं कवाच काय आणत नाही मी.
बरं बरं.
खुरपान चालू असलं तर कुठलं तर थोडं त्या खुरपानातलं गवात तेवढं आपल्या बाया मागलं तेवढं आणायचं, आणि आवर्जून काय आणत नाही.
हां हां हां.
हा हा
पिली पण तुम्ही जास्त दिवसांनी विकता आहे का नाही?
हा
पहिली 10-11 महिने 12 महिन्यापर्यंत सांभाळले म्हणताय,
हा, ती सांभाळ. आणि बा दुसऱ्या आता ती लवकर बोखाड विकून टाकलं, चांगलं पैसे आलं मग विकून टाकलं.
तरी बी चांगल्या किमतीला गेले. बरोबर आहे.
ते बी होतच होतं.
बरोबर.
आलती शिंग बारकी, पण ती गेलेली शिंग कवळी असल्यामुळे बारकी बारकी मोडून गेली.
हां. बरोबर. आता ह्यांना शिंग दिसतात की ह्याला शिंग तिन्हीला बी ती.
आता ह्याला आहे ती शिंग, तिन्हीला शिकायची ह्याला.
बरं.
त्याच्या आधी दोन्ही त्याला एकाला शिंग नव्हतं.
हिला लावलेलं जे बोकड होतं ते आपलं गावातलं शेळ्यातलं साधं.
गावातलंच होतं आपलं साधं, हा शेळ्यातलंच.
दूध काय काढत नसाल पण?
दूध नाही ते काढत नाही, पहिल्यापासूनच काढलं नाही गावात.
बरोबर. आणि खोराक असल्यामुळं दूध भरपूर पिल्यांना पुरतंय.
भरपूर येते, पुरते पुरते.
बरोबर. तीन पिली दिसली हो आता, म्हणून म्हणलं आता एक तुम्हाला माहिती तर घ्या म्हणलं शेळ्यांची.
हा
आणि परत जवळ आल्यावर कळलं यांना शिंग नाही ती.
हा.
लांब नाही एवढं मी लक्षच दिलं नाही.
<laughs>
शिंग नसल्यामुळं टकरी बिकरी खेळले तर काय लागायचा ही विषय तरी तुम्ही लांब लांब बांधली ती तशी, कारण जवळ बांधली.
काय विषय नाही. ती गाभण आहे ना.
बरोबर आहे.
एखाद्या पोटात धडकीलं केलं.
हा, मग धडकीलं तर गाबडू शकते.
हा. हा.
पाणी आपलं बादलीत ठेवलेलं.
हा.
कायम बांधूनच.
काय बी खाती ती अजून काय म्हणजे कारब्याचं शेंड तोडून जरी टाकलं तरी बी खाती ती.
होय. हा.
शेलक्याला कुठं जाऊन चारा आणायचा, शेवऱ्या किंवा जुंधळी गावात आवर्जून आणून गावात टाकीत नाही ह्यांच्या पुढे गावात.
बरोबर.
हा.
माज किती दिवसांनी करते येल्यावर?
माझं येल्यावर एक 2.5-3 महिन्याने माज करते बाबा.
2.5-3 महिन्यानं?
हा.
बर. माज कसं करते?
बळस ती.
व्यवस्थित.
ते काय वर फिरत बळस ती.
बराच कालावधी जाते की 2.5-3 महिन्यानं म्हणल्यावर.
हा.
थोडं येतात अंतर वाढते.
वाढते थोडा.
तोपर्यंत पिली बी चांगली होती.
चांगली होती ती पिली.
खरं आहे. दूध प्यायला मिळते. कास बी चांगली आहे तिची.
हा. कसलाही चांगली आहे. सकाळी तिला बसायला येत नाही.
बर बर बर. हा, ते तुमचं गाईचं सुगरा अशी तिला असल्यामुळं.
हा. यायच्या आधी तर बापू हिला चालायला सुद्धा येत नव्हतं.
बर. एवढी कास मोठी झाली बर.
हा.
सडं बिडं लावला.
सडाला फिरायला केलं काय नाही.
आणि एकीपासून वाढलं. आता ही दोन बकरी इकली आणि एक पाट ठेवली तरी अजून शेळे वाढलीच तुमची.
वाढले. हा.
विकत घ्यायची काय गरजच नाही.
नाही नाही. बरं, माझी जी काही कॅन्सल केली म्हणजे मी.
आणि एका ठिकाणी असून आपल्याला आता एक 2-3 वर्षाचा काळ गेला तर 40,000 रुपये उत्पन्न झालंच की.
हा.
अगोदरच्याच 31.5 आणि परतच 10.5.
हा. 12.25.
हा, 12.25.
हा.
12.25 म्हटलं तर मग अजून उत्पन्न वाढलं की आपलं.
वाढलं की पाच जागेवर राहिली आणि
पाच जागेवर. हा, उत्पन्न म्हणजे वाढ झाली आपल्या शेळी पालनात.
शरीर वाढली, पैसे पैसे बी झालं आपलं.
बरोबर आहे. किती एक 3 वर्षाचा काळ झाला असेल ही शेळी असल्यापासून 3 वर्षाचा.
हा. हा, हे असले 3 वर्षाचं.
चांगलं उत्पन्न झालं म्हणजे.
हा. ती म्हातारी राखीत होती पहिली इकली आणि ही ठेवली.
हम्म हम्म.
म्हातारीला चालणं म्हणजे होईना म्हणून एकच ठेवली.
बरोबर आहे.
ती म्हातारी वाढली होती, ही म्हातारी शिळी मॅच घेतली ठेवून.
हा, नाही नाही, लय भारी केलं, कारण पैसे बी झालं, शेळी पालनात बी वाढ झाली आणि सांभाळायचा बी त्रास नाही.
<laughs> हा. हा. आता तसले दुसरी जात आणाय नादावर आहे मी आणि.
दुसरी जात आणता काय?
हा, बिटलची.
काय ह्याच काय अडचण आहे?
नाही, ह्याची बी काय अडचण नाही, पण जरा वेगळी बी एखादी जात राहावं म्हणलं, ह्यात काय अडचण नाही आपल्याला काय.
हा. हम्म हम्म हम्म.
ही आपली गावरानमधून आली ना ही.
गोचडाचाही त्रास होतोय का हो इथं?
गोचड होती ती, पण औषधी लागली जाते ती गोचड.
जाते ना? परत किती दिवस येत नाही ती?
हा, गोचड काय नाही. आणि 6-6 महिने गोचड येत नाही.
मग काय अडचण नाही, कारण बांधून असल्यावर.
हा, तसं गोचडाचं पिसाचं काय अडचण नाही.
बरोबर, बांधून असल्यावर जरा गोचडाचा त्रास बी होतोय थोडा.
नाही नाही, आपलं मग रोजच्या रोज आपण साफसफाई करतोय ना.
बरोबर आहे.
हा, सकाळच्या जातोय, तिसऱ्या पाचच्या झाडून काढतोय.
हम्म हम्म हम्म.
इळभरची पडते तेवढ्याच लेंड्या.
सांज सकाळी मी आपलं साफसफाई करतोय बा.
दोन टाइम स्वच्छता.
हा.
त्यामुळे गोचडं ही जरा कमी राहते.
हा.
औषध किती दिवसाला लावता का 6-6 महिने?
नाही, गुच्छे नाही तर पडत तर औषध तुम्ही सकाळी गुच्छे औषध लावित नाही बाबा.
बरं. ह्यांना धुणं हे काय?
धुतोय आपलं देण होईन तेव्हा धुणं. कंपल्सरी धुणं पाणी असलं इतकं आटाच नाही.
हा.
खोराका जेवढा आटाच आहे बघा.
खोराकाचा आटास.
जनावराबरोबर जरशा गायला खोराक ठेवतो त्या टायमा ठेवतोय.
खुराक, वैरण, पाणी.
हा, एवढं एवढं एवढं.
बरोबर.
आटाच म्हणजे एवढाच.
धुवायचा आटास नाही.
धुवायचा आटाच नाही. जे जे आपल्या ध्यान होईन त्याशी मग आपलं साबण निरमा काय असेल ते आणून लावून तेवढं धुवायचं. असं 4 दिवसाला 8 दिवसाला काय धुत बी नाही मी.
बरोबर आहे. छान आहे, आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.